मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझ्या सर्व व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच कळेल. मित्रांनो, माझं नाव शुभम आहे आणि ही घटना माझ्यासोबत ahmednagar जिल्ह्यात घडली आहे. मित्रांनो, मी एक विद्युत कर्मचारी आहे. काही रात्री अपरात्री काही बिघाड झाल्यास आम्हाला आमच्या सबस्टेशनवरून त्वरित तो बिघाड दुरुस्त करायला पाठवण्यात येते आणि त्या दिवशीही माझ्यासोबत तसंच काही घडलं. मी आणि माझा मित्र चेतन रात्री 10 ते 10:30च्या दरम्यान आमच्या सबस्टेशनवर बसलेलो होतो. अचानकच काय झाले काय माहीत, आमच्या सबस्टेशनजवळील काहीच लांब असलेल्या एका छोट्याशा गावात अचानक लाईट गेली. तिथे लाईट गेल्या कारणाने आम्हाला त्या गावातील काही स्थानिक लोकांचे फोन येऊ लागले. आता साधारण रात्रीचे 11 वाजले असतील आणि त्यासोबतच त्यांच्या गावात एक लग्न समारंभही होता, म्हणून तो झालेला बिघाड आता आम्हा दोघांना दुरुस्त केल्याशिवाय पर्याय नव्हता. म्हणून आम्ही दोघंही आमची महावितरणची ती आमची फोर व्हीलर घेऊन त्या गावात पोहोचलो. त्या गावातील सर्व विद्युत उपकरण आम्ही पूर्णपणे तपासून घेतले, पण त्या सर्व उपकरणात आम्हाला काहीही बिघाड दिसत नव्हता. आता आम्हाला कळाले होते जो पण बिघाड झाला आहे तो नेमका कुठं झाला आहे. म्हणून मी आणि चेतन त्या जुन्या ब्रिजजवळ गेलो, कारण नेहमी तिथेच बिघाड असतो. तिथे आमचे जुने सबस्टेशन होते, ते काही कारणाने बंद केले होते. आता आम्ही दोघेही आमच्या फोर व्हीलरमधून उतरून त्या सबस्टेशनमध्ये गेलो. काळाकुट्ट अंधार होता, काय करावं सुचत नव्हतं. म्हणून आम्ही दोघांनीही काही सोबत आणलेली बॅटरी चालू केली आणि त्या बॅटरीच्या प्रकाशात कुठं काही बिघाड झालेला दिसतो का बघू लागलो. बघता बघता तिथे एक बिघाड झालेला दिसला. त्याच बिघाडामुळं पूर्ण लाईट गेली असेल असे मला वाटले. म्हणून मी लगेच माझा मित्र चेतनला म्हणालो, अरे चेतन, इथंच काहीतरी बिघाड झालेला दिसतोय, तू जाऊन सर्व सबस्टेशनचे स्विच बंद कर, म्हणजे झालेला बिघाड आपण लगेच दुरुस्त करू. म्हणून चेतन लगेच हाती बॅटरी घेऊन त्या सबस्टेशनवरील सर्व स्विच बंद करायला निघाला. तो जोपर्यंत सर्व स्विच बंद करत नाही तोपर्यंत मी तो बिघाड दुरुस्त करू शकत नव्हतो. म्हणून मी चेतनची वाट बघत थांबलो होतो. खूप वेळ निघून गेला, पण चेतन मला परत येताना दिसत नव्हता. म्हणून मी त्याला मोठ्याने आवाज दिला, ए चेतन, अरे कुठं आहेस, ये बाबा लवकर. पण त्याचा मला काहीच प्रतिसाद येत नव्हता. म्हणून माझ्या मनात आता थोडी भीतीच निर्माण झाली. मी आजूबाजूला चेतन कुठं दिसत आहे का बघू लागलो, पण चेतन कुठंही दिसत नव्हता. मी सतत त्याला फोनही करत होतो. बघता बघता माझी नजर दूरवर चमकणाऱ्या त्या बॅटरीकडे गेली. मी मनातच विचार केला, ही बॅटरी तर चेतनकडे होती, मग ती बॅटरी तिथं ठेवून हा गेला कुठे?
आणि एक भीतीदायक गोष्ट म्हणजे ती बॅटरी जमिनीवर खाली पडली होती, म्हणून मी थोडा घाबरलोच. आता मी घाबरतच त्या बॅटरीकडे दूरवर जाऊ लागलो. बघता बघता मी त्या बॅटरीजवळ आलो. तिथे एक विचित्रच प्रकार मला दिसला. त्या बॅटरीच्याच काही लांब चेतन खाली जमिनीवर पडलेला होता आणि बेशुद्ध अवस्थेत दिसत होता, जणू त्याला विजेचा झटका लागलाय. म्हणून मी आता चेतनला उठवण्याचा प्रयत्न करू लागलो. खूप प्रयत्न केल्यानंतर चेतनलाही जाग आली आणि चेतन घाबरतच उठला आणि मला म्हणाला, अरे चल इथून, इथं काहीतरी विचित्रच प्रकार आहे. मी त्याला म्हणालो, अरे तुला झालं काय? तुला विजेचा झटका तर लागला नाही ना? तर तो घाबरतच मला म्हणाला, अरे नाही यार. मी म्हणून त्याला लगेच म्हणालो, अरे मग नेमकं झालं काय? तर चेतन मला सांगू लागला, अरे मी इथं बॅटरी घेऊन स्विच बंद करायला आलो होतो आणि मी स्विच बंद करू लागलो तर माझ्या खांद्यावर कोणीतरी हात ठेवला. मला वाटलं कदाचित तूच माझ्या मागं आला असेल, म्हणून मी सहजच म्हणालो, काय रे, तू कशाला आलास इकडं? तिथंच थांबणार होतास ना? तर माझ्या प्रश्नाचा काहीच मला रिप्लाय आला नाही आणि मी मागे उलटून बघितले तर माझ्या पायाखालची जमीनच सरकली. काळाकुट्ट चेहरा आणि विचित्र हास्य आणि त्याच्या विचित्र नजरेने त्याची विचित्र नजर माझ्या नजरेत टाकत होता. मी ते सर्व बघून खूप घाबरलो आणि बेशुद्ध होऊन जमिनीवर पडलो. आता मी हे सर्व चेतनचं ऐकून खूपच घाबरलो, कारण रात्रही खूप झाली होती. रात्र किड्यांचा आवाज किर करत होता, म्हणून तो झालेला बिघाड दुरुस्त करून आम्ही तिथून लवकरच पळ घेतला आणि आम्ही आमची गाडी घेऊन काहीच अंतरावर आलो तर एक विचित्रच प्रकार आमच्या डोळ्यासमोर होता. त्या जुन्या ब्रिजखाली त्या विजेच्या पोलाला कोणीतरी चिपकलेलं होतं आणि विचित्र प्रकारे हसत होतं. आता तो विचित्र नजारा बघून आम्ही दोघंही खूप घाबरलो आणि आता बघता बघता ते विचित्र आकृती कुठं गायब झाली आम्हाला कळालेही नाही. आता आम्ही दोघंही आमची गाडी घेऊन तिथून पुढे निघालो, पण त्या जुन्या ब्रिजखाली तेच आकृती उभी होती आणि मोठमोठ्याने हसत होती. हा काय प्रकार होता आम्हा दोघांनाही कळत नव्हते. आता ते आकृती विचित्र हास्य करत आमच्याकडे येऊ लागली. आम्ही आता घामाने पूर्ण माखून गेलो. ती जशी जशी जवळ येत होती तसे तसे आम्ही खूपच घाबरत होतो. म्हणून मी घाबरतच चेतनला म्हणालो, अरे गाडी चालू कर आणि कुठंच थांबवू नको. तशी चेतनने लगेच गाडी चालू केली आणि कुठंच न थांबता गाडी आम्ही सरळ आमच्या सबस्टेशनलाच येऊन थांबवली आणि आमच्या रूममध्ये गेलो. आम्ही दोघंही खूप घाबरलो होतो, म्हणून आम्ही एकामेकांशी काही बोलतही नव्हतो. फक्त भित्र्या नजरेने एकामेकांकडे बघत होतो. आणि आता काही क्षणातच आमच्या रूमच्या खिडक्या ठोठवण्याचा आवाज आमच्या कानी येऊ लागला आणि हा आवाज सतत 5 ते 10 मिनिटाने यायचा. आम्हाला माहीत होते ते तीच भयान आकृती असेल जी आपल्या मागे आमच्या रूमपर्यंत आली असेल.
म्हणून जीव मुठीत घेऊन पूर्ण रात्र आम्ही त्या रूममध्येच काढली आणि सकाळ झाली. पण त्या दिवसपासून आम्ही दोघंही साधारण 8 दिवस आजारी होतो. आम्ही आमच्या कामावरही गैरहजर होतो आणि 8 दिवसांनी बरं झाल्यानंतर तो त्या दिवशी रात्री घडलेला प्रकार आम्ही आमच्या जवळ असलेल्या आजूबाजूच्या गावातील लोकांना विचारला तर त्या घटनेबद्दल आम्हाला एक वेगळाच प्रकार माहीत पडला. ते गावातील लोक सांगत होते, काही वर्षापूर्वी एका विद्युत कर्मचाऱ्याचा त्या जुन्या ब्रिजखाली असलेल्या त्या सबस्टेशनवर त्या विजेच्या तारेला विजेचा झटका लागून मृत्यू झाला होता आणि तो रात्री तडफडून तिथंच मृत्युमुखी पडला होता. म्हणून तो रात्री अपरात्री त्या जुन्या सबस्टेशनवर काही विद्युत कर्मचाऱ्यांना त्यांचं काम करू देत नाही. ही जुने लोक अजूनही सांगतात, त्या विचित्र काळ्या शक्तीने त्या जुन्या सबस्टेशनवरील काही विद्युत कर्मचाऱ्यांना रात्री अपरात्री खूप त्रास दिला. काहींच्या चांगल्याच जीवावर बेतलं आणि ह्या प्रकारात खूप वाढ झाल्यामुळे ते जुने सबस्टेशनही बंद करण्यात आले होते. हे सर्व ऐकल्यानंतर मी आणि चेतन चांगलेच आश्चर्यित झालो. पण आम्ही त्या दिवसपासून एक निर्णय घेतला, रात्री अपरात्री त्या जुन्या सबस्टेशनवर शक्यतोवर जाणे टाळावे. म्हणून आम्ही दोघंही अजूनही त्या जुन्या सबस्टेशनवर जात नाही आणि गेलो तरी आमच्या काही मित्रांना सोबत घेऊन जातो. मित्रांनो.